हाय, आयुष्यात जर का मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला नाही म्हणता आलं पाहिजे. हे तुम्ही पुष्कळ वेळा ऐकलं असेल. आयुष्यात यशस्वी झालेली माणसं नाही म्हणायला फार लवकर शिकलेत. नाही म्हणता येणं हे सगळ्यांना जमतंच असं नाही, अवघड आहे ते. पण जेव्हा तुम्हाला नको असलेल्या गोष्टींना तुम्ही नाही म्हणता तेव्हा तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींसाठी हो म्हणायची शक्यता वाढते, कारण त्या गोष्टींसाठी तुम्ही ती जागा रिकामी ठेवता. असा विचार तुम्ही कधी केलायत का की नाही आपण एखाद्या गोष्टीला जेव्हा म्हणतो, कारण ती आपल्याला गोष्ट नको आहे, तेव्हाच आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी मिळण्याची शक्यताही वाढते. हे खरं आहे. खरं तर आपण जेव्हा नाही म्हणतो ना, तेव्हा आपण आपल्या काही ठरवलेल्या बाउंड्रीजचा मान राखत असतो. आपण आपल्याला काही ज्या प्रायोरिटीज ठरवलेल्या असतात त्यांना किंमत देत असतो, आपल्या मताला किंमत देत असतो. पण दुर्दैवाने ज्याला तुम्ही नाही म्हणता तो कधीतरी हे वैयक्तिकरित्या घेतो. पर्सनली त्याला काहीतरी होतंय, त्याला काहीतरी आपण बोलतोय असा तो समज करून घेतो. खरं तर ज्याला तुमच्या होची जितकी किंमत आहे तितकीच किंमत त्यांनी तुमच्या नाहीलाही द्यायला पाहिजे. आणि इथे तुमचं नातं खरं तर स्ट्रॉंग होतं किंवा स्ट्रॉंग आहे का नाही ते कळतं. जो माणूस तुमच्या हो आणि नाहीला सारखीच किंमत देतो तोच तर तुमचा खरा मित्र किंवा मैत्रीण होऊ शकतो. पटतंय का तुम्हाला? तुम्ही सतत हो म्हणत गेलात, सतत दुसऱ्याच्या मतालाच फक्त किंमत देत गेलात तर एक दिवस तुम्ही स्वतःला हरवून बसाल. आपल्या आयुष्याचं स्टिअरिंग आपण कोणीतरी दुसऱ्याच्या हातात कसं देऊन चालेल? हे म्हणजे अगदी टोकाला जाऊन बोलायचं तर पूर्वी गुलाम जे होते ना, त्यांना नाही हा शब्दच माहिती नव्हता. त्यांना नाही म्हणायची परवानगीच नव्हती. त्यांच्या शब्दकोशातून नाही हा शब्दच गायब झाला होता. तसं काहीसं आपलं होऊन बसेल याची काळजी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. माणूस हा कळपात राहणार आहे. आज आता त्याला आपण कळप नाही म्हणत, पण आपण त्याला समाज म्हणतो. सो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोच लागतो. त्यासाठी आपल्याला कधीतरी हो म्हणावंच लागेल. त्या कळपासाठी, त्या समाजासाठी काहीतरी करावंच लागेल. पण म्हणून आपलं संपूर्ण आयुष्यच त्यांच्यासाठी देऊन टाकायचं असं करून नाही चालणार. मग आपल्या स्वप्नांचं काय? ती कोण पूर्ण करणार?
नाही म्हणण्यामागे बऱ्याचदा अतिशय प्रेम, कधीतरी होऊ घातलेली दिसत असलेली भांडणं, भीती, आपण नावडते हो, नकोसे हो, ही भावना, अशी बरीच कारणं असतात. पण मग मला असा विचार येतो की आपण या नाहीला फिल्टरसारखं का नाही वापरत? म्हणजे ज्या माणसांना तुमचं नाही हे अजिबात पसंत नाही आहे, ती माणसं तुमच्या आयुष्यातनं खरं तर निघून गेली तर ते चांगलं आहे. फिल्टर मी याच्यासाठी म्हणतोय, तुमची रिलेशनशिप्स ही अतिशय चांगली, अतिशय मजबूत होतील जर का हो आणि नाहीची देवाणघेवाण होत राहिली. जी माणसं तुमची कधी नव्हतीच ती या नाहीमुळे आपोआप दूर निघून जातील आणि जे राहतील ते तुमच्या हो आणि नाहीला समसमान किंमत देणारे असतील. पण आज हेही खरं आहे की आज आपल्याला छोटंसं का होईना पण आपलं एक हक्काचं जग असायला हवं, जिकडे बिनधास्त तुम्ही प्रत्येक गोष्टीला हो म्हणू शकाल, कारण तिकडे कोणी जजमेंटल होणार नाही, तिकडे तुमच्या होकाराचा दुरुपयोग होणार नाही. नाही म्हणणं हे काही फक्त दोन माणसांपुरतंच मर्यादित नाही आहे. क्विक प्लेजर्स जी असतात, तात्काळ आनंद देणाऱ्या गोष्टी, त्यांनाही नाही म्हणणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. सिगरेटचंच उदाहरण घ्या. सिगरेटला नाही म्हणणं हे खरंच किती महत्त्वाचं आहे. क्षणिक छोट्या मिळणाऱ्या आनंदासाठी लाँग टर्म आपल्याला आयुष्यभर साथ देणाऱ्या शरीराला आपण अपाय करतोच की.
असं म्हणतात की if you don't sacrifice for what you want, what you want will be your sacrifice.
हे अगदी पटण्यासारखं आहे. बहुतेक वेळेला हे नाही म्हणणं आपल्याला स्ट्रॉंगच बनवत असतं. आज आपल्याकडे लिमिटेड एनर्जी आहे, प्रत्येकाची एक ऊर्जा जी आहे ती लिमिटेड आहे, त्यामुळे आपल्या आवडणाऱ्या गोष्टींवरच ती खर्च व्हावी असा माझा आग्रह आहे. त्यासाठी आपल्याला आपण मर्यादा आखल्या पाहिजेत, त्याचा मान राखला पाहिजे. आपली प्रिन्सिपल्स, आपली व्हॅल्यू सिस्टीम ही जर का आपल्याला आपल्याबरोबर शेवटपर्यंत टिकवायची असेल तर नाही म्हणणं अत्यंत गरजेचं आहे. असा विचार करून बघूया की कधीतरी प्रेशरमध्ये येऊन दडपणाखाली आपल्याला हो म्हणावं लागतंय कोणाला. खरं तर तो जे काय म्हणतोय ते तुम्हाला पटत नाहीये, ते तुम्हाला करायचंही नाहीये, पण तरी तुम्ही हो म्हणालात आणि पुढे सरकलात.
कालांतराने काय होईल की आपल्याला न पटलेली, न आवडलेली गोष्ट करण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार नाही आणि हे नॅचरल आहे. सो ह्याच्यात तुम्ही ज्याला हो म्हणताय त्याचंही अल्टिमेटली नुकसान कराल. मोमेंटरीली काही वेळासाठी त्या होचा चांगला अर्थ असेल सुद्धा, पण लाँग टर्म मात्र त्या दोघांनाही हो म्हणण्याचा त्रासच होणार आहे. उद्या तो इनफॅक्ट तुम्हाला म्हणेल, अरे मग सुरुवातीलाच नाही म्हणाला असतास तर बरं झालं असतं ना, मी कोणाला तरी दुसऱ्याला विचारलं असतं. सो दडपणाखाली हो म्हणणं हे फार धोक्याचं होऊ शकतं. असं म्हणतात की नाही म्हणता येणं ही खरं तर एक कला आहे आणि मला हे शंभर टक्के पटतंय. कारण नाही म्हणताना तुम्ही वापरलेले शब्द, तुमच्या आवाजाचा टोन हे फार महत्त्वाचे असतात. शक्यतो ज्यामुळे समोरचा माणूस दुखावणार नाही आणि तुमचं नाही हेही कायम राहील, ह्या दोन्ही गोष्टी साध्य व्हायला पाहिजेत. नाती तुटायला वेळ नाही लागत हो, जोडायला कधीतरी जन्म पण अपुरा पडतो. त्यामुळे ही कला खरं तर प्रत्येकाला अवगत असावी. आता नाही म्हणणं हे त्यातल्या त्यात सोपं आणि ॲक्सेप्टेबल कसं होईल हे आपण पाहूया. कधी ओळखीचा माणूस तुम्हाला तुमच्याकडे तुमचा वेळ मागतो आणि तुमच्याकडे खरंच वेळ नसतो, तुम्ही बिझी असता, तुमचं काही शेड्यूल लागलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला ते नाही म्हणावं लागतं. पण अशा वेळेला जेव्हा ती व्यक्ती तुमच्या माहितीची आहे आणि तो जे काय म्हणतोय ते तुम्हाला करायचंही आहे, तर तुम्ही फक्त नाही म्हणून थांबू नका. त्यांना पर्यायाने दुसरा वेळ देता येईल का याचा विचार करा आणि त्याबद्दलही चर्चा करा. कधी नवीन नाती निर्माण होत असतात, तयार होत असतात आणि त्याच्यात जर का क्लिअर डायलॉग नसेल तर गैरसमज होतात आणि त्या गैरसमजामुळे दुरावा निर्माण होतो. खरंच चांगली माणसं आपल्या आयुष्यातनं निघून जाण्याचा धोका असतो. अशा वेळेला जे काही क्लिअर कट डोक्यात आहे ते कन्व्हे व्हायला पाहिजे. जर का एखाद्याबद्दल फिलिंग्ज नसतील तर ती व्यवस्थितरित्या मांडता आली पाहिजेत. आणि माझं असं म्हणणं आहे की त्या नाही मागचं जे कारण आहे ना, ते खरं खुरं समोरच्याला सांगावं. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की खरं बोलण्याने आयुष्यात बरंच नुकसान होतं, असेलही, पण माझ्या मते तरीही नाहीच्या मागचं कारण खरं खुरं सांगणं त्या व्यक्तीला गमावण्यापेक्षा ते सांगणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांनाच ते कॉल सेंटरमधनं मार्केटिंगसाठी फोन येत असतात बघा. माझ्या एक दोन ओळखीचे लोक आहेत की असे फोन आले की त्यांना डायरेक्ट शिव्या द्यायला सुरुवात करतात, जे माझ्या मते बरोबर नाही. ती लोकंही ॲक्च्युली त्यांचं काम करतायत, त्यांच्या मागे त्याची मेहनत आहे, त्यांच्या मागे त्यांचा वेळ जातोय.
ते आपण डोक्यात ठेवून त्यांना स्पष्ट एका वाक्यात फर्मली नाही म्हणणं हे आपण करू शकतो, तर ते करावं ना. तेही ते ॲप्रिशिएट करतील, तुमचाही पारा चढणार नाही आणि कोणाचाच वेळ जाणार नाही याच्यात. नाही म्हणणं अशा वेळेला खरंच सोपं आहे आणि ते ॲक्सेप्टेबलही आहे. खरं तर नो, नाही हा एक शब्द नाही आहे, ते पूर्ण वाक्य आहे. आणि त्या नाहीच्या मागचं कारण, जस्टिफिकेशन खरं तर तुम्ही कोणालाही द्यायला बांधील नाही आहात. अर्थात हे त्या दोन माणसांच्या नात्यावर अवलंबून आहे. पण नाही म्हणून विषय संपू शकतो, त्याची कारणं सांगायलाच पाहिजेत असा काही आग्रह नाही आहे कोणाचा. मला ह्याचीही कल्पना आहे की कधीतरी नाही म्हणणं जीवावरही बेतू शकतं. मला त्याचा अनुभव नाही आहे, पण ऐकू नये मी या गोष्टी. सुदैवाने आपल्या कुणाच्याच आयुष्यात असे प्रसंग येऊ नयेत. आपल्या सगळ्यांना नाही म्हणायची मुभा असावी. समोरच्यानी ते नाही म्हणणं अतिशय पॉझिटिव्हली घ्यावं, तुमची नाती सुदृढ होण्यासाठी त्याची मदत व्हावी, अशी माझी मनोमन इच्छा आहे. सो नाही म्हणायला आपण शिकूया. पॉवर ऑफ नो आज आपण ओळखूया. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटतोय ते आम्हाला कॉमेंट्स करून कळवा. तुम्हाला कुठल्या विषयांवरती ऐकायला आवडेल ते आम्हाला कळवा. तुम्हाला याच्यात जे पटत नसेल तेही आम्हाला कळवा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. Thank you very much.